Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा येऊन पोहोचला आहे, तर स्वतःला सौभाग्यशाली मान, कारण तुझा विजय निश्चित घोषित करण्यात येणार आहे. त्याची तारीख मी ठरवली आहे. बाळा, तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा आणि तुझे कर्म त्या दिशेने वाढव जे मी तुला देऊ इच्छितो. तू जर एक प्रयत्न करशील तर त्यात अधिक यशस्वी होशील. मला तुझी काळजी आहे, कारण तू उंच जीवन जगण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू केले आहेत त्यात मी तुला भरघोस यश प्राप्त करून देणार आहे. इतर लोक तुझ्यासाठी काय विचार करतात याकडे दुर्लक्ष कर, कारण ते निरंतर तुझ्यासाठी कधी चांगले तर कधी वाईट विचार करत असतात. पण तुझा देव तुला अगदी उंच होण्यासाठी तुला जी केलेली प्रार्थना आहे ती स्वीकार करतो आणि तुझे जे काही म्हणणे आहे ते ऐकून घेतो. बाळा, मी सदैव तुझ्या जवळपास आहे. तू नामस्मरण करतो म्हणून माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या आजूबाजूला एक सुरक्षा कवच निर्माण करते आणि तुला संपूर्ण सुरक्षित करते. तू जर हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकलास तर तुझ्या भाग्यात जो काही चमत्कार घडेल तो खूप काही सुंदर असेल. तो तुला अनुभवायचा आहे का? जर असेल तर होय म्हण. चमत्कारासाठी मी तयार आहे. देवा, मला आशीर्वाद हवे आहे असे टाईप कर. माझ्या प्रिय बाळा, जिथून तुम्ही ज्या गोष्टीची सुरुवात करत आहात तेच पुढे जाणारे आहे. तुमच्या आयुष्यात एक नवीन काहीतरी जुळणार आहे जे तुम्हाला अधिक प्रगतीकडे नेणारे असेल. तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्णपणे व्यक्त करणार आहात आणि त्यासाठी तुम्हाला निवडल्या गेले आहे. देव तुम्हाला अधिक आशीर्वादाने भरतो. तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक सक्षमतेने परिपूर्ण करतो. तुम्ही जर देवाकडे प्रार्थना करत आहात तर ते सर्व काही मिळेल. देव तुमच्या आनंदांना वाढवत आहे. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर पुढील काही मिनिटे हा दैवी संदेश ऐकत राहा. तुम्ही देवावर जितका विश्वास ठेवाल, या प्रकृतीवर जितका विश्वास ठेवाल, या ब्रह्मांडाच्या शक्ती तितक्याच तुम्हाला सहाय्य करायला पुढे येतील. तुम्ही तुमच्या मनाला जे काही सांगत आहात की ते तुम्हाला मिळणार आहे, तर होय, कारण ब्रह्मांडाचा आशीर्वाद, दैवी शक्तीचा आशीर्वाद आणि स्वामी शक्तीचा आशीर्वाद तुमच्यासोबत जुळला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाची आतुरतेने वाट तुम्ही पाहत आहात ते अगदी तुमच्या जवळ येऊन थांबले आहेत. आता वेळ किंवा उशीर लागणार नाही, तर तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण बाळ असाल. जेव्हा कधी तुम्हाला असे वाटते की तुमच्या वेदना थांबाव्यात, दुःख त्रास निघून जावेत, तेव्हा देवाला एकदा मनापासून प्रार्थना करा, कारण मी तुझा देव आहे. जर देवाला तू प्रार्थना केली तर ती मान्य केली जाते. आशीर्वाद येऊ लागतात आणि तुझ्या समस्या एक एक करून तुझ्या दूर जाऊ लागतात. बाळा, मी तुझ्या निरंतर सोबत आहे. बाळा, तू सध्या कुठल्या कार्यात गुंतला आहे? कधीकधी तुझे प्रश्न देखील खूप मोठे असू शकतात, पण मी आज तुझे अश्रू पुसण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला आशीर्वादाने भरण्यासाठी आलो आहे. अनंत अशा गोष्टी तुझ्या मनात वारंवार येऊ लागतात, ज्यातून काही विचार नकारात्मकसुद्धा आहेत. ते काढून टाक, कारण मी तुझ्या सोबत आहे. लहानपणापासून वेगवेगळ्या दृष्टिकोनाने तू जीवनाला पाहत आहेस. कधीकधी कष्ट तुझ्या वाट्याला येत आहेत, तर कधीकधी काही सुख देखील देव तुझ्या वाट्याला देत आहे. त्या सुखांमध्ये तुझ्यासोबत निरंतर ती नाती चालत आहेत. त्या नात्यांना जपणे सुरू ठेव. त्या नात्यातूनच तुझ्यासाठी एक मोठा आशीर्वाद देणारं तुझं नातं, जे तुझ्या प्रिय आहे आणि मनाजवळचं आहे, ते तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवत आहे. ते आज माझ्याकडे सुरक्षित आहे, कारण मी तुला एक मोठा चमत्कार पाठवणार आहे. बाळा, कधीही विसरू नकोस की तुझा देव तुला साथ देतो, तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुझ्या बाजू देखील राखतो. तू कधीकधी संदेशांकडे दुर्लक्ष करताना मला जाणवतोस, म्हणून मी आज तुला सांगून ठेवतो की दुर्लक्ष करू नकोस. मी जे काही संकेत तुझ्यासाठी पाठवले आहेत ते तुझ्या हितासाठी आहेत. तुला ते संकेत तेव्हाच मिळतील जेव्हा माझी इच्छा असेल. बाळा, कधीकधी काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेले बरे नाही. जर तुम्ही मार्गावर चालत आहात आणि काही अडचण येत असेल तर त्याला वगळून पुढे जाण्यासाठी त्यावर तुमचे लक्ष असले पाहिजे, तरच तुम्ही त्याला ओलांडून पुढे जाऊ शकता, होय ना? त्याचप्रमाणे कधीकधी मी तुमच्यासाठी काही संकेत पाठवतो, ते तुम्ही या संदेशाच्या माध्यमातून मी तुम्हाला पाठवत असतो. त्याकडे दुर्लक्ष न करता तुमच्या त्या उणीवा दूर करून तुम्ही बलवान व्हावे. तुम्ही त्या गोष्टीत पुढे जावे, जे तुम्हाला इच्छित आहे ते प्राप्त करावे आणि काही गोष्टी आपल्या जीवनातून वगळून टाकाव्या. जसे भीती असेल, भय असेल तर ते काढून टाकणे योग्य वेळेवर आवश्यक आहे. तुम्ही तुमचा संयम नीट ठेवावा, कारण कधीकधी काही गोष्टी तुमच्या संयम घालवण्यासारख्या होतात. कधी राग, द्वेष कुणाबद्दल निर्माण होत असेल तर परमेश्वराचे चिंतन, ध्यान आणि नामजप तुम्हाला त्यापासून दूर ठेवू शकते. तुम्हाला माहीत आहे का की नामजपामुळे तुम्ही माझ्या किती जवळ येता बाळा? तेव्हा नामजप करणे निरंतर सुरू ठेवा, कारण अध्यात्माची पहिली पायरी प्रत्येकाला नामजप आहे. जेव्हा तुम्ही अध्यात्मात जितके पुढे जाऊ इच्छिता तितके पुढे जाऊ शकाल, पण नाम जप जर तुम्ही केला नाही किंवा तिकडे लक्ष दिले नाही तर मात्र तुम्ही माझ्यापासून लांब जात आहात हे विसरून चालणार नाही. बाळा, फक्त जीवन, खाणं, पिणे आणि आराम करणे या व्यतिरिक्त आपल्या जीवनात ज्ञान संपादन करणे, काही नवीन गोष्टी शिकणे आणि अध्यात्मात पुढे जाणे या सर्व प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही देवाकडून येणारे आशीर्वाद आहेत. काही गोष्टी तुम्हाला समजल्या किंवा नाही समजल्या या गृहीत धरून चला की कधीकधी काही कठीणही येणार, कधीकधी काही आयुष्यात सोपेही घडणार, पण त्यातून तुमचे काहीतरी शिकणे महत्त्वाचे आहे. देव म्हणतात, धैर्य ठेव, मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. मनातली भीती, भय आणि शंका दूर करशील तितकाच तू माझ्या जवळ येऊ शकशील. बाळा, पावला पावलावर मी तुझ्यासाठी आनंद, उत्साह, तुझी प्रगती देणार आहे, पण तुला पुढे जाणे थांबवायचे नाही. मला माहीत आहे की तुझे अस्तित्व निर्माण करण्यासाठी तू काही प्रयत्न सुरू केले आहेस. होय बाळा, तू पुढे जाशील, नक्कीच तुझा विजय देखील होईल, पण प्रयत्नांती परमेश्वर. कधीकधी निराशा वाटू शकते, मग ते विचार तुझ्या मनातून कसे काढायचे हे माझ्यावर सोपव. काही देवावर सोपवल्यास तुझ्या मनाला ताण येणार नाही, चिंता भासणार नाहीत, काळजी वाटणार नाही. काही सवयींना बदल, जसे की कधीकधी काही लवकर सकाळी उठून बघ, तुला कसे वाटते ते सांग. बाळा, कारण यामुळे तुमच्या प्रगतीत जे काही अडथळे निर्माण होत आहे ते तुम्ही दूर करू शकता. कारण प्रत्येकाला 24 तास दिले आहेत. त्या 24 तासात तुम्ही तुमची प्रगती किती साध्य करू शकता हे तुमच्यावर निर्धारित आहे. मग पुढे जाण्यासाठी तुम्ही देवावर विश्वास ठेवून पावले पुढे टाका. थोडा संघर्ष असेल, पण त्यानंतर मोठा विजय नक्कीच होईल. काही लोकांपासून दूर राहिलेले तुम्हाला आवडत असेल तर तसे करू शकता. कधीकधी काही गोष्टी आयुष्यातून काढण्यासाठी काही गोष्टी या दूर कराव्या लागतात. जर तुमची ती इच्छा असेल तर ती देखील हा ब्रह्मांड नायक पूर्ण करेल. जर तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवत असशील तर होय देवा, येणारे आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. मी सतत तुझ्या आजूबाजूला आहे. मी सतत तुझ्यावर लक्ष ठेवून आहे, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर लक्ष दिल्यास मलाही आनंद होतो, कारण माझा बाळ काय करत आहे आणि त्याने काय करून पुढे जावे याकडे मी तुझे दुर्लक्ष कधीही होऊ देणार नाही. तुझी प्रगती साध्य होण्यासाठी, तुझ्या नोकरीत तुझी प्रगती, तुझ्या कार्यात, तू केलेल्या व्यवसायात तुझी प्रगती निश्चित आहे. प्रयत्न सोडू नकोस, कारण आयुष्यात तुला काहीतरी लक्ष केंद्रित करायचे आहे, पुढे जायचे आहे. होय, मी तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर पुढे चालत राहा. खचून जाऊ नकोस, निराशा मनात येऊ देऊ नकोस. सर्व काही सुख, आनंद अगदी पुढच्या पावलावर तुझ्यासाठी मी देत आहे. बाळा, निरंतर प्रयत्नांती परमेश्वर या वाक्याला गाठीशी बांधा आणि पुढे पाऊल टाका. मी तुझ्यासोबत सदैव आहे. घरातील व्यक्तींची काळजी करू नकोस. सर्व काही मी सांभाळण्यास आणि तुला आशीर्वाद देण्यास तुझा समर्थ तुझ्या सोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा किती भरोसा आहे हे मला आज पाहायचे आहे. होय म्हणून टाईप कर. तुला आशीर्वाद मिळतील, चमत्कार घडतील आणि तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी मी तयार करीन. सर्व काही चांगलेच तुझ्या मार्गात देत आहे, चांगलंच होणार आहे. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्या दिशेने चमत्कार प्रवाहित होऊ लागतील, अडचणी दूर होतील, तुमच्या कार्यात तुम्ही यशस्वी व्हाल. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण श्रद्धेने ऐकला आहे, तर यातील आशीर्वाद स्वामींच्या द्वारा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. त्यांना संकेत मानून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती साध्य करा, आनंद मिळवा, आनंदी राहा आणि आनंद वाटण्यास सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा संदेश ऐकण्यासाठी आवडला असेल तर नक्कीच याला एक लाईक करून शेअर करा. तुमच्या नात्यांना, तुमच्या प्रियजनांना पाठवायला विसरू नका. त्यामुळे Swami Sandesh घरोघरी पोहोचतील आणि प्रत्येक घर हे स्वामीमय होईल. स्वामींचे विचार, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी संदेश ऐकत रहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखाने आनंदाने भरून ठेवोत, हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.